Hi friends, मी आरोही. तर आज आपण एम टी एसचा सराव पेपर पाहणार आहोत. विषय आहे बुद्धिमत्ता. तर चला पाहूयात. सिक्स्टी सिक्स ते सेवन्टी गटात न बसणारी बाब कोणती? सुधाकर, सुधीर, सुरेश की सुभाष? सुधाकर. का का बरं? कारण की हे चार अक्षरी आहे आणि हे सगळी किती अक्षरी आहे? तीन. आता सिक्स्टी सेवन हे काय आहेत बरं? सगळे फळं आहेत. पण
पहिलं फळ कोणतं आहे?
गाव पे गावा, पेरू, ऑरेंज, ॲपल आणि प्रोमोग्रॅनेट पोमोग्रॅनेट हे तिन्ही लाल आहेत आणि हे ग्रीन आहे.
पेरू. हां, पोमोग्रेनेट.
सिक्स्टी एट शीतल, उष्ण, गरम, तप्त, शीतल. शीतल म्हणजे काय? थंड. आणि हे तिन्ही समान, हे समानार्थी शब्द आहे.
उष्ण, गरम, तप्त समानार्थी शब्द.
आणि आणि हा त्यांचा विरुद्धार्थी.
सिक्स्टी नाईन. हो, बरोबर.
या तिन्हींचा, फक्त उष्णचा नाही. आता सिक्स्टी नाईन रविवार, सोमवार, मंगळवार की बुधवार?
कोणता आहे वेगळा?
मंगळवार.
आता सगळे वारच आहेत, बरोबर?
पण चार अक्षरी आहेत बाकीचे,
बाकीचे आणि तो पाच अक्षरी.
पाच अक्षरी.
तर seventy, fifty five, sixty four, thirty seven आणि ट्वेंटी eight.
Thirty eight
काय बरं?
fifty five.
नाही, याच्यात तुला मूळ संख्या ओळखायची.
मूळ संख्या
यातली कोणतीही संख्या आहे जी कोणत्याच टेबलमध्ये येत नाही?
फिफ्टी फाईव्ह
फाईव्हच्या टेबलमध्ये,
नाही.
इलेवनच्या टेबलमध्ये.
हां
आता एक काम कर, परत वाचतो प्रश्न, लय वेळ झाला त्याला.
हां seventy. Question number seventy one fifty five, sixty four, thirty seven की twenty eight?
Option number three, thirty seven.
Three
Thirty seven कोणत्या टेबलमध्ये येतो का?
नाही
मग ती मूळ संख्या आहे. ट्वेंटी एट, सिक्स्टी फोर आणि फिफ्टी फाईव्ह हे टेबलमध्ये येतात.
येतात. प्रश्न क्वेश्चन सेवन्टी वन
Ninety two fifty six thirty eight गटाशी जुळणारे पद कोणते? गटाशी जुळणारे पद कोणते?
Option number four.
का बरं?
कारण की समसंख्या विषम संख्या.
हो, इवन नंबर आहेत वरती दिलेले सगळे. आता बघ सेवन्टी टू हत्ती सोंड. मग अजून कशाची असते सोंड?
वे
झेब्रा, कांगारू, फुलपाखरू की जिराफ?
फुलपाखरू.
फुलपाखरू. सेवन्टी थ्री शाळा, गाडी, गाय या गटात बसणारा कोण? पोपट, गुरुजी, मोटार, गाव. आता बघ शाळा, गाडी, गाय याचा काही संबंध आहे का?
नाही, दोन अक्षरी तीन अक्षरी.
हां, ते सगळे दोन अक्षरी घेतला, गाव दोन अक्षरी. आता प्रश्न सेवन्टी फोर
फोर. गटात न बसणारी आकृती कोणती? Option number three. दिले कारण की हे त्याचं मोठं आहे.
का बरं?
आता सेवन्टी फाईव्ह दिलेल्या आकृतीची आरशातील प्रतिमा कोणती? Option number one. तर असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चलो बाय.